आरू, ए आरू, रोज असं घरी जेवत जा की ग. छी.
अपेक्षा असतं मी चांगलं बनवतो तर ती म्हणायचं
<laughs>
खरं आहे ना?
पप्पा पप्पा मनाचं म्हणतोय ना खोटं. कशी बघते, शायनिंग मारते.
खरं खरं म्हणते ती. काय ना
हट. ठीक आहे, नवीन आता.
ती टी व्ही दाखवत असं असं
<laughs> क्या हो गया, क्या हो गया असं.
बरं, जाऊ दे, खातो आपण दोघं.
आरू.
भैयाला काय आवाज गेला तुला द्यायची आहे नाही पार्टी?
लगा मॅच बघतोय, बघू दे की रे मॅच.
मग कशाला काल तोंड घेऊन म्हणला पार्टी देतो म्हणून?
लगा तुला पार्टी द्यायचा एक विषय वेगळा आहे बरं का. तुला पार्टी देतो काल, कारण तर तू शर्यत जिंकलाय. ह्या दोघांचा काय विषय? हे का आवरून बसली ती?
आम्ही दोघी मध्यस्थी होतो ना.
मध्यस्थी काय? तू मध्यस्थी केलता ह्यांना?
मग
हा बघा मग काय संबंध
मग पार्टी तूच द्यायची. खरं खरं बोल.
अरे तू पार्टी हारलाय.
जी. हा
मग हारू दे की मी, पण ह्यांचा काय विषय आहे दोघांचा?
हा, मग मध्यस्थी होती म्हणल्यावर.
काय हिला काय बोलतात ते मध्यस्थी? हे तुझं काय,
ती माझ्या मला मला सपोर्ट करत होती आरू.
आरू सपोर्ट करत होती का नाही तू?
तुला काय बोलतात ते?
हा ये ये करत होती ती.
ये हो का?
तुला पार्टी देतो, दोन्ही बॅटिंगला येऊ दे, मगच पार्टी द्या.
अरे दोन्ही दोन मिनिटात येते आता बघ.
ओ
तुझं काय ग, दोन्ही येणार आहे का नाही?
तिला पण तिला यायचंय.
दोन्ही येणार आहे का नाही?
तुला येत नसतो, तू खाल्लाय आता. काय अगं आपली हॉटेलमध्ये जायचा विषय झालता, पाचशे रुपयाचं जेवण आहे फक्त.
काय
विषय आमच्या दोघांचा, तुमचा काय विषय मध्ये नाही.
आम्ही मध्यस्थी होतो.
काय नाही मध्यस्थीला आपण काय पार्टी बिर्टी नसते.
कोणी पण हारलं त्यानं घेऊन जायचा असा विषय होता.
तुझ्या माहिती पण सांग, पण तुला काय माहिती आहे याच्यातलं?
मला माहिती असू नसू, मला काय त्याचं घेणं देणं नाही.
तू थांबतो अरे बंद हो बंद हो बंद पड. हा झालं बंद.
पण तू शर्यत कसली हारलाय सांग जरा.
बघा की कसला कसला हरलंय.
तुला माहिती आहे? हा सांग, तू कसं सांग सांग या.
तुझं काय?
तुम्ही तुम्ही हा तुम्ही काय म्हंटले होते की डबल डबल टीम ना ला मॅच खेळणार नाहीयेत म्हणून, सिंगल सिंगल ह्या बारनं खेळणार आहेत.
मध्यस्थी तू होती ना? थांबा थांबा, तू शांत हो. हा
हा मग काय येडबीड समज येडबीड समजले का?
तुला माहिती ना अरे पलीकडे
मॅच चालू झाल्यापासून मी बघते, कळलं का?
ला चार वर्ष झाला IPL बघतोय लागा, अजून माहित नाही तुला?
कोण?
आज
मी IPL पहिल्यांदा बघायला आलोय.
मग तीच म्हणते, तुम्ही पहिल्यांदा बघायला लागले हो, तुम्ही पहिल्यांदा
कोलकाता म्हण, कोलकाता लागा तोंड बघ हर्षद.
अरे
शाहरुख खानची टीम म्हणला झाला का?
बघायला लागले.
किती जिंकल्यात माहिती आहे? दोन टीम, दोन वर्ल्ड कप जिंकली ती, माहिती आहे ना?
हिचा काय कालवा चाललाय?
होय, ती दोन वर्ल्ड कप जिंकली म्हणून टीम झाली रे तुझी, नाहीतर कशाला होती.
हा
हा वरीन बोल, वरीन बोल भांड.
अरे आधीपासून मी कोलकाता राहतो, कोलकाताच राहणार.
आम्हाला पण यायचंय म्हणा आरो.
तुझ्यासारखा नाही सी एस के.
हा थांबा, तिला बोलायचंय, तिला
झाला का बरट कोलकाता.
चल बोल.
बोलायचंय हो.
बरं आरू, तुझी कुठली टीम आहे?
कोलकाता.
सी एस के.
तिची धोनीची टीम आहे.
धोनी ना?
हा
आता बघू दोन्ही बॅटिंग आल्यावर बघू.
बरं लाव की बघ, कशाला बंद केलंय?
थांब थांब चालू करू. तर मित्रांनो दोन्ही बॅटिंग आलं तर त्यांना पार्टी, नंतर पार्टी बिर्टी कॅन्सल.
हे असा विषयच नाही.
काय सण आहे तसलं?
मग ती दुसरी पार्टी, ती दुसरी
दुसरी पार्टी, डबल पार्टी हा.
हा, चला चल बघू. हा अरे विकेट पडत नाही, दोन्ही काय खेळायला येत नाही. येऊन देतो मी तुला. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. जर का दोन्ही खेळायला आला तर ह्यांना पार्टी देणार, नाही आला तर ह्यांना पार्टी काय नाही.
असं पण तसं पण ही माणूस आपल्याला पार्टी देणारच आहे.
आज नाही नाही देणार. हा मित्रांनो तुम्हाला मी एक चॅलेंज करतो, असं तुम्ही करून दाखवा.
विषय तर काय नाही.
हा, असं करून दाखवा, असं करून दाखवा.
मी शिकवले
कसं आहे?
तिचं बघा की तुम्ही.
हा, ते असं करून दाखवा.
तुझं काय आहे? हो साईडला.
ती लागली नाचायला.
तिला वाटतंय अय गुलाबी साडी हा
ए सिक्स
सी एस के.
आरू गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. तर मित्रांनो बघू शकता मॅच एकदम रोमांचक मोड मध्ये. आज मी आई शपथ, वाचलं वाचलं, चौका गेला, चौका
आव
चौका अरे ना चौका चौका.
चौका गेला, चौका. दोन्ही येत नाही खेळायला. अठरा ओव्हर झाला,
अजून दोन ओव्हर आहेत, दोन ओव्हर आहेत अजून.
कुछ भी हो सकता है.
येत नसतोय दोन्ही खेळायला. नाही हो सकता, कुछ नाही हो सकता.
ती दोन्ही बॅटिंग बघण्यासाठी बघत बसली.
आता मित्रांनो ऍडव्हर्टाईज लागली, तर आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. बघू आता दोन्ही जर शांत बस की तुम्हाला बोलू दे. कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
अरे ती
तर चला मित्रांनो, आता गाडीवरचा आपण कापड काढूया. आपण शब्दाला पलटणारा माणूस नाही रे. पार्टी तुला देणार.
अरे पलटला असतं तर तुला माहित होतं.
खाली बिल दाखवतोय, साप बी पाचल.
पलटला असतं तर तुला माहित होतं काय असते.
काय असते
तू भीतोय रे मला म्हणून तर.
मित्रांनो, असं काय सुद्धा नाही बघा. नाही कवर जोर काढू लागला, मला काय असं करायला लागलं.
जागी काढ. बॅटरी धरली तेवढी बघ.
अरे लगा आधी लगा विषय काय झाला माहिती आहे का? मग आधी खाली काय माहिती त्याला बटन लावलं की मी बटन काढलं गडबडीत.
मग काढ मग.
हा, मला एका साईडला कवर निघाला मला.
चला मग आता
चला मित्रांनो, पार्टी द्यायची बघू आता. जास्त खायचं नाही आधी सांगतो मी.
बघू दे गेल्या.
हॉटेलमध्ये काय वापर जास्त खायचं काय झालं? आउट.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय जेवायला. पार्टी हरलोय तशी मी. चला जायचं का आम्ही?
डबल पार्टी त्यात ना.
ए डबल गुच्ची घालेल.
अं, परत आईस्क्रीम चारायचं येताना, येताना कुल्फी चारायची.
तुझं काय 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 सुद्धा नाही, कुल्फी उल्फी काय नाही. चला मित्रांनो आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
अरे चारायची ना कुल्फी.
आता काय नाही, पाचशे रुपये मध्ये यांना जेवण फुल चारणार आहे.
काय नाही, तुम्ही पाचशे पर्यंत करा, आम्ही आमचं बघू.
बघू तिथे गेल्यावर.
हा चालतंय. हा पाचशे रुपयामध्ये मी तेवढं पाचशे द्यायला, बाकी पाचशे वरचा रुपया तुम्ही द्यावा लागेल. तर चला करा
बरं.
असं काय बोली गेलीस नाही.
कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा मित्रांनो. बघू आता पुढे गेल्यावर. मला गाडी परफेक्ट येते बरं का, परफेक्ट झालं.
अरे झाला का?
लाईटी बंद करा, चला लवकर.
टेन्शन यायला लागलं मला बसून तिथं.
अयो अंदाज आला रे. अरू
भूत आलं.
गुलाबी लाल साडी लाल गुलाबी पागल करते तुझी मोरणीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
ला गाडी पुढे बघून चालव, एकतर गाडी येत नाही तुला. आब कुठे जरा धडकून बिडकून ठेवशील बघ, इथं कुठं नाही लागला गाडी.
काय आलं? बसा मला आता गाणं, बसा मला आता गाणंच ऐकायचं नाही. बस.
टेन्शन यायला लागले एकतर, हार्टबीट वाढायला लागली माझी.
आपण आपण
हम्म.
काय बसली का असं? एक तर तुझ्या बापाला गाडी येत नाही तर असं छातीवर रोज बसल्याने बसू नको.
तिला पुढे यायचंय आणि गुलाबी साडी गाणं ऐकायचंय.
काय इथं माझी गुलाबी साडी निघायला लागली.
अरे काय करायचंय?
बस माग.
यायचं बीचं नाही बरं का पुढे. टकले टकले
तू पुढे बघून गाडी चालव.
बरं आरो, आपण गाडीत बाहेर पोचल्यावर मस्ती करू बरं का. कुठं जायचं जेवायला? इकडे जायचं, इकडे जायचं? नाव घेऊन हॉटेलचं कुठं जायचं सांग फक्त.
बघ आता तू. प्रमोशन नाही करायचं हॉटेलचं.
नाही प्रमोशन करायचं मला.
सरळ जाऊया.
जाऊ दे सर.
हम्म.
चला मित्रांनो, सहज जाऊया. काय करायचं इकडे चांगलं भेटतंय म्हणलं जेवण.
हिला पुढे यायचंय अहो.
जाऊ चल.
आरू
तुला इकडलं खायचं होतं ना?
तुझ्या हिशोबाने.
आरूला पुढे यायचंय.
बजेटचं कुठलं म्हणजे बजेट कमी पैशात कुठं भेटतंय? इकडं का इकडं?
हिचं बघितलं का?
तिकडे भेटते.
कुठं? इकडं ना?
आपण चाललोय तिकडं आज.
पण तू खोटं बोललेला आहे, तिकडं स्वस्त भेटतंय ना.
हा.
अय यार चल नको का आता आलो हॉटेल.
पुढे यायचंय तिला.
तर मित्रांनो हॉटेल आले, चला आता जाऊया मस्तपैकी. फक्त एक शेवभाजी ऑर्डर करूया.
ती तुम्हीच खावा.
काय सण आहे तो.
अयो रडू नको.
खरं.
कसलं डेंजर. हा कर बंद.
हम्म.
काय मागवायचं
मागवा की चांगलं काहीतरी
मग? वाचून मागवू मग तुला.
मागवा चला.
कसं आहे ना मित्रांनो, वाचता येत नाही, वाचता येत नसते
<laughs>
कसं काय
काय होतं ते
लिंबू
मित्रांनो, जाऊ द्या करायला.
तुला येते? नाही, तुला माहिती येते वाजता.
मला इंग्लिश वाचता येते.
नाही, तुम्हाला वाचता येत नाही म्हणून मला म्हणताय का वाचून मागव म्हणून.
आलू बटर मागवू का? आलू बटर मागवू का?
काय?
मागवू का?
त्याच्यात लिंबू आहे, लिंबू किडी दिशेने लागला.
अरे पनीरचं मागवायचं ना?
पनीर मागवा. हा
पनीरला जॉब मागवायचा
<laughs>
का पनीर कोल्हापुरी मागवायचं? काय मागवायचं
काय पण
आज काय
सांगितलं खायला?
मागव.
मागवायचं? काय मागवायचं?
हो ती तिला पापड खायचे, ती पापड मागव म्हणते.
मागवा मग पापड आधी.
तर मित्रांनो चला पापड तर मागवूयात आपण. आपण पाचशे रुपये बिल होईल असंच करायचं आहे बरं का आपल्याला. काय
पाचशे नाही, हजार दोन हजार एकच
आम्ही पनीर एकच ना फक्त. तुला काय
हा,
त्याला
उघड दाखवायला इकडे बोलतो काय काय
एकाच होत तिघ जण, तुला असू दे. तिघ जण होते तरी.
नाही होत तिघात.
मग काय मागवू मग? हे जागे तिकडे जायचं गेली एक चाप
तुम्ही काय कमी मध्ये
<laughs>
पा पाणी पी मग, पाणी पिऊन बस गपचिप.
भागवायला लागलाय काय?
मार नको, लिंबू लागते पाचशे दोनाकडे बघते ती.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये हाय लिंबू आणि असं पूर्ण मारलं.
पनीर मसाला, पनीर बटर मसाला. हा बी पनीर बटर मसाला म्हणजे गोड येते ती.
गोड येते, गोड घेऊ नको इकडे.
मग पनीर टिक्का मसाला घेतो. हां कंटिन्यू तर कंटिन्यू व्हिडिओ मित्रांनो वॉच करा. मानसिक तोंडावर बस करा.
काय हो?
अगं थांब, व्हिडिओ तर काढू दे. पापड खायला गेले लगेच. तर ही पापड तुमच्या ह्याच्यात नव्हतं बरं का. पापड तरी पण तुम्हाला दिलं त्याच्यामुळे जास्त आता पार्टी मागायची नाही, कमी खावा जरा.
हे खाऊ तर द्या आधी. कमी खावा कमी खावा.
तुला का उपाशी आली बरं का, लय डेंजर खाणार आहे, टेन्शन नाही. तुला खायचं आहे
ते टमाटा चारा
तुझी पापड दे तिला खायला.
चारा घे, घ्या की तिला एखादं.
काय द्यायचं? काय द्यायचं? चुकते पाणी.
आरो.
असं करे. साधी मुलगी ती नाही चक्कर चक्कर आहे का नाही? हा बस बस आता बस बस. हा चला
तुला काय करायला लागलं?
चला मित्रांनो, आता जेवण आले. अर्धी काकडी ठीक आहे, काकडी खात नाही काकडी पोट भरून मी काकडी जास्त लोकांची काकडी.
काय पण चालू नका, तुम्हीच खावा. हा नाही, मी रोटी पनीर खाणार जास्त जास्त. मागवायचं काम करा फक्त तुम्ही.
काय मागायचं?
मी जे जे सांगाल ते
भाजी काय सगळी
तुम्हाला तुझे तुमचा मोबाईल देऊन टाकून.
आहे. तर आरोग्य काकडी किती येतं? अरे
आरूची मजा आहे बाबा.
कसली भाजी?
तू येडी आहे का?
तुम्ही घ्या.
फ्री मध्ये नको खात जाऊ गं. अरे काहीतरी मागव की तुझ्यासाठी.
अरे तुला काय मागवायचं? काय काय
आईस्क्रीम बिस्क्रीम मागव की.
काकडी. अरे शंभर बाबा आईस्क्रीम मागवले. चला.
पोरीला चारा घ्यावं, स्वतःच खावं पहिल्यांदा.
जेवण वाटायला चालते का?
चारा घे. लेकरू शांत बसले बघ की, चारत नाही ना.
चालायचं ते खा.
अरे चारत नाही ना पप्पाला तुला.
खातोय ताटातलं पण बघ.
दलिंदर. हॉटेलमध्ये आणत जावा जेवायला.
बरं घरी
आरू, ए आरू, रोज असं घरी जेवत जा की ग. छी.
घरातलं असतं चांगलं बनवतो तर ती म्हणायचंय.
<laughs>
खरं आहे ना?
पप्पा पप्पा मनाचं म्हणतोय ना खोटं. कशी बघते, शायनिंग मारते.
खरं खरं म्हणते ती. काय ना
हट. <laughs> ते काय नवीन आता?
ती टी व्ही दाखवत असं असं
<laughs> क्या हो गया, क्या हो गया असं.
तर जाऊ दे, खातो आपली मम्मी.
आरू, ए आरू, घरात जेवण करत जा हा. बघते तर का. हं होय आरू.
तिला घरातलं जेवण नाही आवडत. चांगली मम्मी आण म्हणते जेवायला.
हा <laughs> नाही म्हटले नाही, मम्मीचा विषय नाही, मम्मीचा विषय नाही.
काय ना
हं मम्मीचा विषय नाही म्हणते.
अ म्हणते बघ आभी आणते आता दुसरी बायको की पहिली बायको पहिली बायको आणते है ना.
दुसरी पहिली तर येऊ द्या त्याची.
आभीच्या बरोबर बायकोच्या हातचं खाईल ती.
हा
बघ आण म्हणते लवकर.
होय.
आता
तर मित्रांनो साडेसहाशे रुपये मध्ये जेवण एकदम फुल झालंय मस्त आहे ना.
हा कमी मध्ये भागवले, एकच भाजीत ती पण.
गप क्या आबरू करा नव्हती. दोन भाज्या मागवा म्हणलं तर ही काय म्हणलं इकडे येणार तू सर तू काय म्हणला
मी काय सुद्धा नाही म्हणलं. दोन भाज्या मागव म्हणलं तर काय म्हणला, हाय असं खा.
लगा लाज वाटत ही लगा चेष्टाच म्हटलो तर ती खरं खरं नव्हतं म्हणलं, सिरियसली नव्हतं
हा? बर, पण मी मनावर घेतलं.
त्याच्या मनाला लागलं, हृदयाला लागलं त्याच्या.
म्हणलं. तुला काय म्हणायचं?
त्यामुळे आ इथं बाटल्या पण घेऊन आली.
तू बाटली घेऊन आली. तर मित्रांनो दोन दोन बाटली घेऊन आली बघा इथं पोरगी.
ती बडीशोपच मागायला लागली, डोक्यावर काय आणून घ्यायला लागली.
तसं रस्ते करायचं उचली म्हणतात मग. <laughs> तर चला मित्रांनो, आता इथंच आमचा ब्लॉग संपवतो आहे का ना अभि?
हम्म चला.
दोन भाज्या घेतल्या नाही का नाही आम्ही?
एका भाजीमध्ये सगळ्यांचं भागवलंय मस्तपैकी. तर कंटिन्यू आपले व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, अजून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. चला बसा गाडीत माझं.
Bye bye.